अ, नमस्कार मित्र, मी काही कारणासाठी मुंबईला आलो होतो. तर मी ठाणे रेल्वे स्टेशनला उतरलो होतो. ठाणे रेल्वे स्टेशनच्या बरोबर बाहेर आहे ठाण्याचं बस स्टँड, म्हणजे डेपो. जसं तालुक्याच्या ठिकाणी आपल्या गावात असतं ना, तालुक तालुक्याच्या ठिकाणी, तसंच हे बरोबर ठाणे रे रेल्वे स्टेशन आहे ना, त्याच्याबरोबर समोर आहे सा ठाणे डेपो. म्हणजे इथे तुम्हाला गाड्या लागतात, जशा सावंतवाडीला, कुडाळला, रत्नागिरीला जशा गाड्या लागतात डेपोला, तशा गाड्या लागतात. इथे बघा, इथे भिवंडी दिलेलं आहे, इथे भिवंडीसाठी गाड्या लागतात. तर या बाजूला वाडा, बोरवली, विरार आणि पनवेलसाठी हिरकणी कक्ष आहे ना, तिथे पनवेलसाठी गाड्या लागतात. तर यांचं जसं आता हे बघा, इथे दोन गाड्या लागलेल्या आहेत. आणि इथे बघा, हा आतमध्ये एक डेपो आहे, तिथे ऑफिस आहे त्यांचं. आणि इथे सुद्धा आतमध्ये बोरिवलीसाठी गाड्या लागतात. तर डेपोची अवस्था आहे ना, ही शाब घाण आणि कंटाळवाणी आहे. डेपो कधीही पडू शकतो असा हा डेपो आहे. बसस्टँड आहे, बसस्टँडच म्हणा, डेपो नाही, हा बसस्टँडच आहे. बघा खड्डे किती आहे बघा ना, खड्ड्यात आत आज तर भरपूर पाऊस पडल्यामुळे सगळा चिखल झाला आहे आणि पाणी साठलं आहे. आणि हे ऑफिस बघा, ऑफिस पण साबाला कधीही पडेल असं आहे. आणि हे आतमध्ये स्टँड आहे, तिथे बसस्टँड आहे, तिथे बोरिवलीसाठी गाडी लागतात. यांची ई बससुद्धा आहे, म्हणजे बॅटरीवर चालणाऱ्या गाड्यासुद्धा त्यांच्या आहेत. म्हणजे लोक ठाण्यावरून दादरला उतरा ट्रेनने, परत ही बघा ई बस ठाण्यावरून दादरला उतरा, तिथून परत बोरिवलीसाठी जा, म्हणून लोक इथूनच बस पकडून जातात. मी विचारलं नाही आहे तिकीट वगैरे किती, पण अंदाजे मला वाटतं शंभर रुपये तरी तिकीट असेल. आता हे बघा, प्रत्येक बसस्टँडवर रसगृह असतो, उसाचा रस, तो इथे सुद्धा कानिफनाथ रसगृह आहे. हे बघा, आणि चांगला उसाचा रस मिळतो. मी आताच मगाशी पिऊन आलो मस्तपैकी. पण मला मला वाटलं होतं की ठाणे हे मुंबईला आहे, मग चांगलं असेल बसस्टँड वगैरे, पण एवढं काही चांगलं नाही. जसं तालुक्याच्या ठिकाणी असतं प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, तसंच ह्या हे बसस्टँड आहे. हे बघा, इथे बोरिवलीवरून पहिली बस पहाटे चार वाजता सुटते आणि शेवटची बस ही मध्यरात्री बारा वाजता आहे. म्हणजे प्रत्येक एक एक तासाने इथे बस बस आहेत, बोरिवलीसाठी बस आहेत. मग त्यातल्या ई बस वेगळ्या आहेत आणि नॉर्मल बस वेगळ्या आहेत. हे बघा, इथून बाहेरसुद्धा एक त्यांनी बसस्टँड लहानसं केलं, इथूनसुद्धा गाड्या निघतात. पण मी विचारलं नाही आहे, कारण मग नंतर ते साहेब आतमधले आले आणि मला बोंबलायला लागले की तू व्हिडिओ शूटिंग वगैरे काय करू नको. तर मी म्हटलं ठीक आहे चालेल, आणि मी डिलीट करतो असं बोललो, पण व्हिडिओ डिलीट केलं नाही, कारण मला तो यूट्यूबवरती टाकायचा होता. आणि हे बघा, इथे बघा, हे बघा लहानसं संडास बाथरूम आहे त्यामध्ये. तर इथे मी गेलो नाही आहे, पण कसं असेल काय माहिती, तसंच असणार जसं तालुक्याच्या ठिकाणी आमच्या असतं.
अ, फक्त एक गोष्ट मला ना जरासुद्धा आवडली नाही, म्हणजे हा जो डेपो आहे ना तो शापच त्याची वाट लागली आहे. दुसरा माळा फोडला आहे त्याने, वर पत्रे घातलेत, दरवाजे खिडक्या सगळं फुटलेलं आहे, पण कोणी काही बघत नाही आहे. कधी पडेल बिल्डिंग काय माहिती. आता हे मी कुठलं आहे ते सांगितले तुम्हाला. असे व्हिडिओ जर तुम्हाला परत बघायचे असतील तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. चला बाय बाय, धन्यवाद.